धाराशिव जिल्ह्यासाठी अभिमानाची बातमी. वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स ही जागतिक विक्रमांची नोंदणी करण्यासाठी जगातील एक आघाडीची संस्था आहे. तिचे कार्यक्षेत्र सर्व खंडांमध्ये पसरलेले आहे. जागतिक विक्रमांसह ही संस्था जागतिक वारसा, जगभरातील संस्था आणि प्रमुख व्यक्तिमत्वांबद्दल प्रमाणपत्र देखील प्रदान करते आणि माहिती प्रकाशित करते. जागतिक बंधुता, जागतिक शांतता आणि पर्यावरण संवर्धनाची भावना वाढवण्यासाठी ही संस्था सर्जनशील प्रयत्नांमध्ये सक्रियपणे सहभागी आहे. त्याच अनुषंगाने हरित धाराशिव अभियान संकल्प वृक्षारोपणाचा एका दिवसात पंधरा लक्ष वृक्षांचा हा उपक्रम काल दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाभरात जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या संकल्पनेनुसार राबविण्यात आला. एका दिवसात पंधरा लाख झाडे लावायचा उपक्रमाची या संस्थेने नोंद घेत त्यांच्या पुस्तकात या उपक्रमाची नोंद घेतली व धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांना वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेने अभिनंदन करून त्यांच्या नावे प्रमाणपत्र देण्यात आले. जिल्हाधिकारी महोदयांचे देशभरात कौतुक होत आहे. ताज्या घडामोडी व विविध बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा.